जरी रंग बदलले, जरी रंग बदलले, जरी ढंग बदलले, माझी शाळा तीच आहे. जरी रंग बदलले, ढंग बदलले, माझी शाळा तीच आहे. उलटून गेली पाने जरीही, शाळेतील या आठवणींची पुन्हा पुन्हा रे जीत आहे, पुन्हा पुन्हा रे जीत आहे. भिंती त्याच, भिंती त्याच तशाच बोलक्या, जरी नकाशे विभक्त झाले. नकाशे विभक्त का झाले? रत्नागिरीचा सिंधुदुर्ग रत्नागिरी झाला, ठाणे पालघर झाला, उत्तराखंड वगैरे आपल्याला माहिती आहे, म्हणजे नकाशे बदलले. भिंती त्याच तशाच बोलक्या, जरी नकाशे विभक्त झाले, मानापमानाचा जोडा अजून बाहेरच इथे, नव्हे इथली या शाळेची ती रीत आहे. आपण अजूनही चप्पल बाहेर काढण्याची पद्धत आहे. आम्ही मान अपमान तो समजतो, तो बाहेर काढून नंतर आम्ही निर्मळ मनाने शाळेत प्रवेशतो, म्हणून ते वाक्य. ओलांडूनी उंबरठा अंगणातला, घरातल्या ओलांडूनी उंबरठा अंगणातला, चढले पहिले पाऊल कितीक मुले, त्या प्रगतीची या शाळेची पायरी पहिली हीच आहे, पायरी पायरी पहिली हीच आहे आपली प्राथमिक शाळा. जीवलग तुम्हा इथे भेटले, सगळ्यांचे आता बॅच आहेत, बॅचमेट आहेत. जीवलग तुम्हा इथे भेटले, क्षण सुख दुःखांचे कितीक वाटले, शेअर केले आपण सगळ्यांशी. जीवलग तुम्हा इथे भेटले, क्षण सुख दुःखांचे कितीक वाटले, तीच शिदोरी उर्मी तुमची. या आठवणी आपल्या शिदोरी आहेत. तीच शिदोरी उर्मी तुमची, लाख मोलाची ती प्रीत आहे, लाख मोलाची ती प्रीत आहे. गौतम अकबर जॉनी शंकर, सर्व धर्म समभावाची शाळा आहे. कुठे कॉन्व्हेंट म्हणजे अमुकच, मदरसा अमुकच असं नाही, आपण सगळ्यांना आपल्यात घेतलंय. गौतम अकबर जॉनी शंकर, दोस्तीची अजूनही ती चौकट आहे, अजून सगळ्यांची मैत्री आहे. समतेची या शाळेचे, समतेचे या शाळेचे ओठी अजूनही हिरवे हिरवे गीत आहे. क्षणसौख्याचे बालपणीचे, क्षणसौख्याचे बालपणीचे या मेळाव्याने परतून आले, कितीक बदलले गुरुजी येथले. माझे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत त्यांच्यासाठी हा. कितीक बदलले गुरुजींना येथले, दाराशी स्वागताला अजूनही पुन्हा मी तीच आहे, अजूनही पुन्हा मी तीच आहे. माझे विद्यार्थी, माझी पहिली शाळा.